नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक प्रयत्न. 11 आणि 12 तारखेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. भारतातलं मार्केट चांगलं चाललं आहे, पण जे काही धोके आहेत ते परदेशांकडून येत आहेत. तिथल्या ताणतणावाचा परिणाम आपल्या मार्केटवर होतो आहे. बहुतेक बाहेरच्या देशामध्ये ग्रोथ कमी प्रमाणात होती आहे, महागाई वाढती आहे आणि त्यांच्यातल्या तणावाचा परिणाम आपल्या मार्केटमध्ये होतोय. आणि प्रमुख कारण म्हणजे तरी यावर्षी एवढं जाणवत नाही की फॉरेन इन्व्हेस्टर्स विकत असताना डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची तेवढ्या प्रमाणावर खरेदी होते, त्यामुळे फॉरेन इन्व्हेस्टर्सनी विकलाय म्हणून मार्केट पडलंय असं घडत नाही आहे. फक्त ताणतणावामुळे मार्केट पडताय, कधी पडेल तेव्हा, तर त्यावेळेला जे मार्केट पडेल तेव्हा आपण चांगले शेअर गोळा केले पाहिजेत. हे सध्याच्या मार्केटचं मर्म आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे, बरेच दिवसांनी त्यांनी खरेदी सुरू केली. 169 कोटीची खरेदी आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री, डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची पण खरेदी आहे. दोघांनीही खरेदी केली आहे. 169 कोटी आणि 692 कोटी ही डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे. मार्केट रिझल्टप्रमाणे निर्णय देत आहे. आता टाटा केमिकलचा रिझल्ट चांगला आला नाही. गेल्या वर्षी त्यांना 709 कोटीचा फायदा होता, तर यावेळेला 850 कोटीचा तोटा झालाय. म्हणजे फायद्यातून तोट्यात गेली आहे कंपनी. रेव्हेन्यू 21.1% कमी झाले, मार्जिन पण कमी झालेले आहे. रिझल्ट कमजोर लागलाय, त्याचा परिणाम अर्थातच शेअरवर होईल.
कॅनफिना होम्स, कॅनफिना होम्सचे प्रॉफिट वाढले, नेट इंटरेस्ट इन्कमही वाढला आहे, NPA कमी झाले, रिझल्ट चांगला आला आहे. बिर्ला सॉफ्टचा सुद्धा रिझल्ट चांगला आला आहे, प्रॉफिट वाढला आहे, रेव्हेन्यू वाढले, मार्जिन वाढले. म्हणजे वेज हाईकचा काहीसा परिणाम आहे, पण तरी रिझल्ट चांगला आला आहे. शॉपर स्टॉप, शॉपर स्टॉपचा प्रॉफिट वाढला आहे आणि रेव्हेन्यू पण वाढले. त्यांचं ATV म्हणजे ॲव्हरेज ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू जी आहे ती 8% राहिली आहे. NMDC, NMDCने किमती वाढवल्यात. लंप ओअरच्या 400 रुपये प्रत्येक टनामागे. आता लंप ओअरच्या किमती 6200 झाल्या आणि फाईनच्या किमती 200 रुपयांनी वाढवल्या, त्या 5260 झाल्या. त्यामुळे शेअर तेजीत राहण्याची शक्यता. कोरोमंडल, फॉस्फरिक ॲसिड आणि सल्फ्युरिक ॲसिडचा प्लांट ते आंध्र प्रदेशात काकीनाडा येथे सेटअप करतायत आणि त्याच्यासाठी 1000 कोटीची गुंतवणूक करणार आहेत. त्यामुळे कोरोमंडलमध्ये तेजी राहू शकते. चीनचा मॅन्युफॅक्चरिंग PMI 50.4 एवढा आला आहे. गेल्या वेळचा तो 50.8 एवढा होता. JNKचं आज लिस्टिंग होईल. 28 वेळेला सबस्क्राईब झाला होता. QIBचा कोटा खूप चांगला भरला आहे. लिस्टिंग चांगलं होईल याचा अंदाज आहे. 415 रुपयांनी शेअर दिले होते. जिलेटचं रेव्हेन्यू वाढलंय, मार्जिन वाढलंय. पूनावाला फिनकॉर्प, पूनावाला फिनकॉर्पचा प्रॉफिट वाढलाय, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलाय, मार्जिन वाढलाय, NPA कमी झाले. पूनावाला फिनकॉर्पचा रिझल्ट छान आलाय. KEC इंटरनॅशनलला 1036 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. युको बँक, युको बँकेचे नेट इंटरेस्ट इन्कम वाढले, NPA कमी झाले, डिपॉझिट रेशो सुधारलाय. रोझारीचं प्रॉफिट वाढलाय, रेव्हेन्यू वाढलाय, मार्जिन मात्र फ्लॅट राहिलाय.
RVNLला 438 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. REC आणि IOC यांच्या डिव्हिडंडसाठी बैठक आहे, त्याकडे मार्केटचं लक्ष राहील. आणि जो JNKचा आज लिस्टिंग व्हायचं आहे, त्याच्या पियर कंपन्या ज्या आहेत त्या थर्मॅक्स आणि भेळ यासारख्या कंपन्या त्याच्या पियर कंपन्या आहेत, तर या कंपन्यांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. बजाज कन्झ्युमर ही 8 मेला बायबॅकवर विचार करणार आहे. आज तेजीमध्ये कोणकोणते शेअर राहतील, बातम्यानुसार म्हणा, रिझल्टनुसार म्हणा किंवा त्यांना मिळालेल्या ऑर्डर म्हणा किंवा कोर्टाने त्यांच्या बाजूने किंवा त्यांच्या विरोधात दिलेले रिझल्ट, तर याचा सगळ्याचा परिणाम शेअरच्या किमतीवर होत असतो. तर तो एक अंदाज की कसा परिणाम होईल, पॉझिटिव्ह होईल की निगेटिव्ह होईल ते पाहूया. तर साधारण तेजी कोणत्या शेअरमध्ये राहण्याची शक्यता आहे? तर Poonawalla Fincorp, Jana small finance bank, Bajaj consumer, AB capital, UCO bank, RVNL, Spandana Sphoorty, Birla soft, NMDC, Gillette, Coromandel, Can Fin Homes, KPIT technology result चांगला आलाय, PNB housing, Hero Moto, E Mundra, Vesuvius, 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 KEC international, RITES RITES बांगलादेशातील रेल्वेकडून ऑर्डर मिळाली आहे. अल्ट्राटेक सिमेंट काल रिझल्ट चांगला आलाय. IOB, KFin, container corporation आणि RVNL. तर मंदीमध्ये टाटा केमिकल, आणि टाटा केमिकलचा एवढा रिझल्ट खराब आला म्हणजे सोडा ॲशचा परिणाम ज्या ज्या कंपन्यांवर होतो त्या कंपन्यांचाही रिझल्ट खराब येण्याची शक्यता आहे. GHCL याकडेही त्या दृष्टीने आपण पाहू शकतो. नंतर SBFC याचे प्रमोटर 5% शेअर विकणार आहेत. लिंडे कंपनीच्या विरोधात निर्णय आला आहे कोर्टाचा. आणि पातंजलीच्या केसची सुनवाई आजपासून सुरू होणार आहे. त्यामुळे Tata chemical, SBFC, Linde, Patanjali, GHCL, DCW या सगळ्या कंपन्या मंदीत राहण्याची शक्यता आहे. तरी पण मार्केटची लहर आहे आणि मार्केटच्या लहरीप्रमाणेच आपल्याला जावं लागतं. त्यामुळे हे जरी सगळं माहीत असलं तरी भाव कसा चाललाय हे बघणं गरजेचं आहे. तर ते मार्केट सुरू झाल्यावर समजेल. नमस्ते.